तुझं काय असेल ते आपण देऊन टाकू तुला.
ये ना इकडं.
हा, नाही नाही.
थांब, ये ना इकडं. ही कुलूप उघड. अय बाडात्या, अय बाडात्या, अय बाडात्या. हाय, नमस्कार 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 सगळ्या भावा बहिणींना. आलोय हो का आताच बाजार घेऊन. पियाला नेली होती संग मी शाळेत ना आल्यावर. हे काय पिऊन दोघी जण गेलो आणि आताच आलो या. सामान सुमान संपलं होतं, मग म्हणलं चला घेऊन यावा. तिला लावलंय उघडायला दरवाजा. किराणा संपला होता, किराणा बी संपला होता आणि भाजीपाला बी नव्हता. लय महाग बाजार. पुरी तर कुठं गायब झाल्या आणि कुठं नाही. ती कुठं गेली दुसरी पोरगी?
ती नाही माहित आम्हाला. आपी झोपलेली आहे.
झोपली वय? लय पहाट उठली होती, मग त्याने तिला झोप आली काय ना, शाळेत ना आली की झोपली. आपे
झोपू दे की.
आपे, आता रातभर काय लढाय जायचंय वेग?
ए, ती मधी पोरगी घरात झोपली असेल आणि बारकी पोरगी तिकडे वरत गेली.
बाजार घेऊन आली, म्हणलं कवर नवऱ्याची वाट बघावी. आता नवऱ्यापाशी बी काय, उद्या हाय सुट्टी नवऱ्याला, पण उद्या बी जायचं आहे वाटतं कुठंतरी कामाला. कुठं नवऱ्याची वाट बघत बसता. आलं तर मशनीचं पैसे माझं, शिलाई मशनीचं. म्हणलं चला, लेकरं बाळ आहे ते खाती पिते घरात, कुठं नवऱ्याची वाट बघत बसावा. नवरा कवा आणलं आणि मग कवा आपण खायचो असं. <laughs> 8-10 दिवस झालं तटा तटा उपाशी मारायला लागले लेकरं, वाट बघू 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 नवऱ्याची. म्हणलं चला आपलं आल्यात मिशनीचं पैसे तर असं जायचं खर्चून, म्हणून आली बाजार घेऊन भावा बहिणीनं. हे काय, चला आता घरातच जायचंय. बायडा त्या नाही काय नु घरी वाढव झालं, हाका मारते मी तिला. किराणा आणला, तेल बी संपलं होतं. हे काय पिया, पुढचा दरवाजा उघड किचनचा. अरे देवा. पोरगी झोपली अंगावर घेऊन. दमली शाळेत ना आल्यावर दमली असं तिथं झोपली. पोरगी तरी इथून आम्ही 4:30-5 वाजता गेलो दोघे जण बाजारला, पियाला घेऊन मी. हे काय बाजार आणला, किराणा, भाजीपाला. घरात काय बाजार हे नसल्यावर मग लय त्रास होतो. लेकरं बाळ खाती पिती घरात पाहिजे. तरी आता गॅसची टाकी बी आणली होती महाग, मीच आणली होती भरून बरं का. आता ती एक संपली, आता दुसरी ती कवा ही होत आहे. मग इतका लोड होतो ना भाऊ बहिणींना, सगळं बघायचं, गॅसची टाकी भरायची, किराणा आणायचा, धान्य आणायचं, भाजीपाला आणि तीन, मग लय त्रास होतो. आणि मग त्रास झाल्यावर काय काय टायमाला मग माझ्या तोंडाचा ताबा सुटतो. एक बघायचा असल्या विषय वेगळा असतो, एवढं सगळं बघायचं म्हणल्यावर वैतागून जात. ए पोरगी कुठे आहे रे ती?
घरी.
तिला बोलवून घेऊन ये जा. अयो. थोडा थोडासा आणला किराणा मी. आपला नाही म्हणून काय भाजीपाला किराणा. मिरच्या आहेत त्या ह्या हिरव्या मिरच्या. सुकट बोंबील पण आणलंय, लय भारी होतो हिरव्या मिरचीचा सुकटा बोंबलाचा ठेचा.
काय पिऊ ये इकडं. नमक आणलं, हळद, डाळी, शेंगदाणं, साबण आणला अंगाचा. कसला साबण आहे काय नाही. ये ना इकडं घरी. आता ती भांडी राहू दे, भांडी नको ही करू. बघू भांडी आता नंतर.
दोन्ही पाळे भरलेले एका
कढई असेल की मोठी गम्याला असेल. घडी साबणा कपड्याच्या. काय काय आणलं दाखवते की तुम्हाला. पोरगी आली का रे ती? आणलं थोडं थोडं. ह्याच्यात आहे त्या हिरव्या मिरच्या, ही अंगाचा साबण, हळदीची पुडी, मीठ, नमक, साबण आणल्या दोन तीन. कपडे असत्यात पोरींचे. हे मटकी गावरान आणली, गावरान पावशेर मटकीची डाळ. किराणा भरूस तर आपलं एवढंच म्हणलं. शेंगदाणं काढ ग पिया ह्यातलं. हे आहे सुकाट बोंबील.
मूग, मुगाची डाळ.
मग आता झाली बाजार घेऊन.
म्हणजे आताच गेली.
हा, 5लाच गेली ती.
होता का बाजार?
हा
मी म्हणलं काय माझा म्हणलं काळ घ्यायला जातो आता बाजार.
हा
म्हणजे काय का लवकरच होतं गे असं येऊन.
हा नाही होता, उठायच्या मार्गातच होता.
हा ना.
हम्म. बटाटे 2 किलो आणले ते, भले दांडगेचे दांडगे बटाटे 40-50.
कशी किलो होती? बटाटे बाजारात होते.
नवीन बटाटा आलेलं बरं का, ती साल्ट निघाल्यावर नसत्यात होय, पण तसलं नाही आणलं मी.
हा.
वांगी लय आणले ती होय पिले. <laughs> आम्हाला वांग नसलं की आमचं पोटच भरत नाही. लय चिलटांनी याड लावलं बाया साऱ्या गाडीवरती, गाडीवर साऱ्या डोळ्यात बका बका.
ते चिमट्याचं गाडीवर
आम्ही तर म्हणलं आता लय अंधार पडतोय काय ना.
येंदाळ
हम्म
येंदाळ
2 किलो आणली बटाटे. वांगी, वालाच्या शेंगा. काय व बाजार तरी भरतो या बाजार.
आपल्या टाकळीवाणीच भरतो तो बाजार.
वांगी, बटाटी. नाही पण बाजार चांगला असतो तिथं.
हम्म.
वांगी, बटाटी.
लवकर गेल्यावर, लवकर गेल्यावर चांगला भरतो.
कुठं?
हम्म.
इथं आपल्या गावात तर काय
भारी भरतोय आता गावात बी.
किती लवकर उठतो पण.
मिरच्या मिरच्या काढ त्यातल्या. ड्रुकुलं घे तिथलं त्यातलं. बॉम्बलाचा ते आपलं सुकटाचा ठेचा मिरचीचा लय भारी होतो बॉम्बलाचा असं.
हिरवी मिरची खातो.
हम्म.
हिरवी मिरची खातो.
हम्म.
मी नाही खाल्ला कधी.
अगं लय भारी लागतो. किराणा आणूस तर म्हणलं आपला थोडा थोडा घेऊन यावा.
हम्म.
किराणा संपलाय ना सगळा.
लय लागत आहे बाय घरात.
अहो फेस यायची बारी झाली तोंडाला, काय सांगावं तुम्हाला. एक अन दोन माणसाचं जगणं मुश्किल झालं तर एवढ्या एवढ्याने कवा जग. आणि महागाई तर एवढी वाढली, 40 रुपये पावशेर.
काही बी घ्या.
30 रुपये पावशेर डाळ होती ही डाळी, आणि 40 रुपये पावशेर मटकी. साबण अंगाचा 40 रुपयाला.
लक्ष ना.
नाही संतूर.
लय महागाई झाली बाई.
म्हणलं अवघड आहे, कसं जगावं. पण हर हाल में जीना होगा, जीना तो हर हाल में होगा.
नाही जगावा तर कसं काय करा,
हा?
कोणाला सांगावं आणि कोण वाटून घ्यायचं असं.
शेंगदाणा आणला अर्धा किलो, शेंगदाणा संपलं होतं. नाही किराणा भरूस तर एकदा किराणा भरल्यावर मग नाही. किराणा भरला ना एकदा मग डोक्याला टेन्शन नसतं. काढल्या का मिरच्या? अर्धा किलो मिरच्या मग तेवढ्या जास्त मी घेऊन येत असते.
आग लागली इथे.
काय झालं? हा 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 जरा.
तिथं पुण्यात आग लागली.
काय झालं?
हा, ह्यांच्या घरा शेजारीच होते का?
हम्म. चार व्हिडिओ टाकले होते.
कसली मोठी आग लागली.
कुठं आग लागली?
तिने काय पेटवून दिलं, बंद झालं म्हणून.
पेटवलं होतं का?
हम्म. पेटावलं त्यांनी साईडला आणि मग आग लागली.
हा हा, बरोबर बरोबर.